नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दिवाळी स्पेशल करंजी. त्यासाठी इथे मी 1 कप म्हणजे ह्याच मापाने मैदा घेतलेला आहे. एवढाच मैदा आहे, एवढेच बारीक रवा आहे आणि या मापाच्या 0.75 कप गरम केलेलं तूप आहे आणि आपण भिजवण्यासाठी दूध घेतलेलं आहे. तर आता आपण हा रवा आणि मैदा एकत्र करून घेऊया. इथे आपण रवा आणि मैदा एकत्र करून घेतलाय. आता आपण याच्यामध्ये गरम तूप घालणार आहोत. हे आता आपण पारीचं हे बघतोय, पारीचं पीठ भिजवतोय. आपण नंतर सारण बघणार आहोत. पहिले आपण पारी करून घेऊया. करंजीच्या सारणसाठी तुम्ही नुसता मैदा पण वापरू शकता किंवा नुसता रवा पण वापरू शकता, पण रव्याने जर केलं तर खूप कुटावं लागतं. आपलं तूप चांगला रवा आणि मैद्याला लागलंय, मिक्स झालंय, त्याचा छान लाडू बनतोय. आता आपण हा दूध घालून मळून घेऊया. नॉर्मल टेम्परेचरचं दूध आहे, गरमही नाही आणि जास्त गार पण नाही आहे. आपला इथे छान गोळा झालाय. रवा आहे म्हणजे पाणी खूप पितं, थोड्या वेळाने बघू आपण तर एकदम घट्ट झालेलं असेल. तर आपण हे पीठ साधारण 1-1.5 तास तरी असंच ठेवणार आहोत. जेवढं जास्त वेळ भिजत ठेवू तेवढं चांगलं. हे बघा किती पाणी पिऊन घेते. आपण हे झाकून ठेवूया, साधारण 2 तास तरी आपण ठेवू. इथे आपण करंजीचं सारण बघणार आहोत. खोबरं किसून घेतले 1 वाटी, 1 चमचा चारोळी आहे, 2 चमचे खसखस आहे, 1 ते 1.5 चमचा वेलचीची पूड आहे. इथे मी 10-15 बदाम आणि काजूचे तुकडे घेतले, त्याची मी पावडर करून घेणार आहे. आणि 1 वाटी खोबऱ्याला 1 वाटी मी साखर घेतलेली आहे. तुम्ही ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. आता आपण हे पहिले बारीक करून घेऊया आणि थोडंसं जायफळ घेतलेलं आहे, हे मी बारीक करून घेते. इथे मी काजू आणि बदाम बारीक करून घेतलेत. मगाशी मी सारणाच्या मध्ये रवा सांगायची विसरले. इथे मी 3 चमचे हा चमचा 3 बारीक एकदम 0 नंबरचा रवा घेतलाय. आपण विदाऊट रवा घालून पण सारण करू शकतो. जास्त रवा घातला का ते कचकच पण लागते, म्हणून मी अगदी कमी घेतलेला आहे. तर आता आपण हे पहिले भाजून घेऊया, खोबरं, रवा, खसखस.
इथे मी 1 चमचा तूप टाकले. आपण रवा भाजून घेऊया त्याच्यामध्ये. त्याला थोडा त्याचा कच्चापणा जाऊन रव्याचा थोडा तांबूस कलर आला पाहिजे. आपण मंद ह्याच्यावर थोडं भाजून घेऊया. रवा नाही टाकला तरी चालतं. आपला रवा छान भाजून झालाय, पण आता काढून घेऊया. आपण खोबरं परतून घेऊ. लालसर होत आलंय. आपलं खोबरं पण छान भाजलं गेलंय. तर आपण हे काढून घेऊया. पण हे ड्रायफ्रूट्स जे भाजले होते पहिले आपण खसखस भाजून घेऊ. आपण याच्यात चारोळ्या पण टाकूया, त्या पण थोड्या शेकून घेऊया. पण त्यामध्येच हे ड्रायफ्रूट्स पण टाकू. गॅस बंद करते. हे आता आपण सगळे एकत्र करून घेऊ. इथे वेलची पूड टाकतोय आपण. थोडंसं मी जायफळ टाकते, हे तुम्हाला आवडत असेल तर टाका. आपल्याला साखर टाकायची आहे, पण हे गार झालं की मग आपण याच्यामध्ये साखर मिक्स करूया. आणि चिमूटभर मीठ टाकलंय. तर हे गार झालं की आपण साखर त्याच्यामध्ये मिक्स करूया. आता आपलं हे मिश्रण थंड झालेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये ही पिठी साखर टाकूया.
तुम्ही हे नंतर थोडंसं मिश्रण खाऊन पण बघू शकता, म्हणजे तुम्हाला कितपत गोड लागतंय त्याप्रमाणे साखर ॲडजस्ट करा. मी शक्यतो खोबऱ्याबरोबरीने साखर घेतली आहे. इथे तुम्ही पिठी साखर, भुरा साखर, कुठली पण साखर घेऊ शकता. थोडंसं असं चोळून ठेवलं म्हणजे चांगलं मिक्स होतं. एक दिवस आधी, 1-2 दिवस आधी जरी तुम्ही सारण बनवून ठेवलं तरी चांगलं आहे. तर आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपण करंजी करायला घेऊया. तर आपला हा गोळा चांगला मळून झालेला आहे. तर आपण याच्या लाट्या करून घेऊया. जे आपण पातळ पोळी लाटून घेऊ. आपण सारण घालूया त्याच्यामध्ये. ते हे दूध किंवा पाणी असं थोडंसं किनारीला लावायचं त्याच्या. मी इथे दूध घेतलंय, पण पाण्याचाही वापर करू शकतो आपण. याच्या कडा चांगल्या दाबून घ्यायच्या. किनारी कापून घेऊया. एक ओलं एका डिशमध्ये थोडंसं अगदी ओलसर कापड आहे, म्हणजे अगदी पिळून घेतलेलं, अगदी दमट, त्याच्याखाली आपण ठेवूया, म्हणजे त्या कोरड्या पडणार नाहीत. तर आपण अशा 2-3 करून घेऊ. इथे मी एका डिशमध्ये थोडंसं दमट कापड ठेवलंय, त्याच्यामध्ये आपण ह्या करून ठेवूया, म्हणजे ह्या कोरड्या पडणार नाहीत.
परत आपण हे कापून घेऊया कातण्याने. तुम्ही साच्यामध्ये आजकाल प्लास्टिकचे खूप छान छान साचे येतात, तुम्ही साच्यामध्ये पण करू शकता करंजी. माझ्याकडे नाही आहे, नाहीतर त्याच्यात हे दाखवलं असतं. हे कातण्याने कापण्याच्या ऐवजी मुरडही घालायची येत असेल तर मुरडही घालू शकता, नाहीतर आपल्या पोर्कने त्याला आपण डिझाईन करू शकतो. ती मी करून दाखवते. त्या पोर्कने आपण अशी डिझाईन पण त्याला करू शकतो. आता आपण अशा सगळ्या करून घेऊया. आता आपण तेल तापलंय का बघूया. तेल आपलं तापलंय, आपल्याला जास्त गरम नाही करायचंय. गॅस एकदम मी बारीक ठेवलाय. त्याच्यामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या आपल्याला एकाच वेळेला टाकायचे, 2 2 3 3 नाही, 5 5 6 6 एकदम आपण तळून घेणार आहोत. मंद गॅसवर तळल्यामुळे आपली करंजी एकदम खुसखुशीत होईल, म्हणून जास्त फास्ट गॅस ठेवू नका. तर आपल्या ह्या झाल्या आहेत, आपण काढून घेऊया. आता आपण बाकीच्या आहेत त्याही तळून घेऊ.
आपल्या छान खुसखुशीत तळल्या गेल्यात करंजी, आपण काढून घेऊया आता. गॅस बंद केलाय, तर आपण याची प्लेटिंग करून घेऊ. इथे आपली झटपट होणारी करंजी आपण केली आहे. इथे आपली करंजी बनवून तयार झालेली आहे. मी साठ्याची करंजी आधीच दाखवलेली आहे, त्याची लिंक मी खाली व्हिडिओच्या खाली देणारच आहे. तर ही करंजी नक्की तुम्ही करून बघा. आता दिवाळी आहे तर तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. तसंच चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू एका नव्या रेसिपीबरोबर. धन्यवाद.